Com com Anshu com. Guys, welcome back to our channel.
खाली इथनं उडी टाकायला लावला मला. ऐ ऐ
कोणी तर गाईज आज पोर घरी आहेत थोडे थोडे थोडेफार तरी, आणि आज आम्ही ओरम खेळत आहोत इथे. आणि समर्थन काल इथनं पडला, ह्याच्या उडी मारायला लावली मी.
इथनं मला ह्याच्या उडी काढायला लावला. हिनी हिनी
<laughs>
Hello guys, बोल.
Thank you बोल, thank you thank you thank you बोल.
hello guys.
सॉरी सॉरी, अरे मी काढणार होतो मला राहू दे, हा काय पडणार नाही. शी रे यार पडला, या अर्ध्याला लागला का बघा हे, अर्ध्याला लागला का बघा हे, अर्ध्याला लागला का बघा, दाखव अर्ध्याला लागला कुठं.
अरे जाय.
हे पडला, नशीब गावला पडतो गावला. तो किती वेळा पडतो रे बाक्या? गाईज आता आम्ही करतो मिनी पार्टी. कोण कोण? मी, समू, अंशू कुठे आमचा? अंशू झोपलाय का? झोपू दे मग. मी, समू, आराध्य आहे, पक्या आणि वेदांत आणि अनय आहे.
हे बघा गाईज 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 चावी आमच्याकडं.
आराध्या आणि पक्के एकच आहे. हा इकडे दाखवा बघा.
हळू हळू.
हे बघा चावी आमच्याकडं.
पक्के
आणि आता थम्सअप आणलेला आहे. बघा काय करत आता.
पाहिजे झाली.
<laughs>
ठेवा इकडे एक साईडला.
पक्याचा आज बॅडलं काय सारखा पडतोय बिचारा. बसायला मस्त जागा केली हे बघा, साफ कसलं केलंय
हे बघा, बसायला पण मला भेटलाय.
बघा. किती असतो हा तिसरी.
दुसरी दुसरी.
त्यांनी मस्त पेपर आणला नाही.
ए, थांब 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 थांब, डबल आहेत.
दोन आहेत हा, दोन असू दे.
बघ
हा ये लवकर. ते कोण आहे? कोणाची?
अरे कसा हंतरू मी, मला हंतरू द्या आधी. हा बघ काय मसाला पडला. हा
कुठनं आणले वेदांत?
फॅक्टरीत असतात.
मग पीठ कसला वाढलाय?
उंदीर आला, उंदीर फोडू.
हो का गाईज,
गाईज तर आता मी घाबरवणार होतो पण बघतली मला.
याला फोडू.
सर्वांनी काय आम्ही पैसे काढलेत.
काय
दे पाटी काढते ती चप्पल आणि पैसे दे उरलेले.
आहे शपथ.
बसायला काय घेऊ?
नीट फोडा, नीट फोडा, नीट फोडा.
स्टिक दे. त्याला लपवून ठेवला नाही.
कशाला लपू आणि
बाहेर तुझ्याच को तोंडात कोंबतो आता, थांब.
हे सर्व नीट होत. तुम्ही नका होतो यात, थांब, तुम्ही नका होतो.
पियाली वाटत.
हो पियायला यायला.
आम्ही आधी गप्प, आम्ही आधी
कांदा आणायला सांगायला पाहिजे होता, कांदा आणि टोमॅटो खायचं मजा आली असते.
हा तिकडे
ते हलव, नीट हलव असं. थांब थांब, एका ना हलव ते नीट.
ए हात बघ पहिलं.
अंशू काय आणला ना खायला? अंशू इथं बस, इथं बस.
कोकोनट आहे.
हम्म. पहिलं खा, नंतर थम्सअप प्या. आहा. काय हवा काय
कोणतो कोमतोय आंबा खाऊन जाते का?
ठीक आहे ते बघ कसले.
मिनी पार्टी काय आमची.
कालची अं, कालची वाटी हात करता.
आता गेम खेळूया. हा, आता खाऊ नका, थांबा.
हम्म, बस झालं, चला.
हम्म. आ- आता हात घालताना मारणार, चापटी मारणार.
ए ती ही पियायची.
हे मिक्स काय पिताय तुम्ही? काय होणार? समू सरबरी तर आता हा पिशील ना? नको मिक्स, नको काय पिऊस.
मी नाही पियालो.
हे ऐकाय बघा, असं इथं असणार खाऊ, ती बॉटल सरळ करायची, जो सरळ कराल ना तो खाणार.
हम्म डोसून.
हा हा ढ. आणि जो हरल तो म्हणजे तो खायला ना एकदा तो बाहेर,
अरे म्हणजे किती वेळ खाणार तो?
तो तिकडनं धावत येईपर्यंत.
हा म्हणजे दुसरं
हा
ढोसाय काय?
धावत जाणार ना तिकडं.
हा हा दुसरा धावत जाणार. ह्याच्यात जो घाण टाकाल जो माझ्या
हम्म
ते चांगले मी जमा करतो.
हम्म गायस तर भारी होतं जेवण. हवं का
घरात जातो घेऊन. तर काही आता घरात जातो घेऊन खाऊ, यांना खाऊ देत नाही. तर चला काय पुढचा व्लॉग पुढे बघू आता.
गायस? तर तो नंबर पाडतो आता. तो का
आणि धसका बसलाय.
तो का तो का नंबर पाडतोय.
नंबर धरा, नंबर हातान धरायचा.
हो का हा माझा. ए इकडं हाय अजून, हा एक आहे, हा एक आहे.
हा माझा, हा माझा आहे.
हा, माझा हे बघा जोडी आता कोणते कोणते सांगतो बघा.
माझा.
बघा तीन आणि तीन म्हणजे मी आणि पाक्या. हा हा एक आहे आणि हा एक म्हणजे अंशू आणि हा, आणि तुम्ही दोघं. तीन चान्स असणार, तुला तीन चान्स असणार. बॉटल अशी झाली उभी, तर तू त्याला खांब्याला हात लावून यायचा.
खांबेला कशाला तिकडं? मग हम्म.
मग तिथं जाऊन परत इकडे यायचा आणि तोपर्यंत तू इथं खायचा.
हम्म.
हा जो ब- हे करेल त्याला. चला तिथं थांबा, तिकडे पुढे थांबा, थांबा असं चालेल. हा पहिला डाव झाला. पाच डाव आहे का एकाला? पाच डाव. बस बसून राहा तू पण.
अरे इथं सपाट नाही रे अरेंदा, इथे उडवतोय.
ए जा आणि दहा दहा दहा. ए तू खा, तू खा, कोंबून खा लवकर. खा खा, कोंब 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 अंशू, कोंब अंशू, कोंब. झाला झाला. ए, आता थांब, आता आता वेदन तुझा डाव कडक रे. अंशूला आमचा टाइम नव्हता भेटला म्हणून. हा उघडायचा उघडायचा सर्वांनी. बनते बनते उघड.
अरे उघडायचं काय?
अरे आपण उघडायचा.
पण उघडायचा.
हा अंशू तुला धावत जाऊन तिकडे थांबा थांबा थांबा. अंशूला धुरी घेऊ दे, अंशूला धीर घेऊ. अरे वेदा नीट.
दोन,
हा
तीन. अरे इथं उघडा. तीन, चार झाले.
ए जा, ए खा तू खा, ए खा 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 खा. ए उठ ना समू. ए बास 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 बास. आता इथनं उठा. एक आणि कमी खायचा आधी सांगतोय.
मीच राहत नाही.
राहिली. ए तू नाही खायचा. प्रॅक्टिस वे अर्धा. ए
अरे मावा नुन्न नोन्नडी नडमान्ना नडी माना मानन नडन हा.
ए जा. रेडल रेडल कोम का. अरे का राणे. आला आला. चला चला बंद करा बंद करा. आता आम्ही आहे.
सांडू नको, फक्त तिकडे बाहेर टाकू.
त्याच्यावर दाखव.
हो का, चांगलाच खाल्लं नाही. अहो का दामला.
मी दोन वेळात केली.
अरे उभी राहा.
कड़क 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 कड़क, अ, नीला पीला हरा जो, जो भी है दोस्त, तुम बस लेते आओ ये मेरे लिए.
तो येतोय त्या परत तिकडनं. हो हो.
आम्ही परत आता
हो का, कसला कोंबला नाही चांगलं. रॉप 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 रॉप.
चला आता आम्ही परत.
हम्म, या.
खावा रे.
हे हातात नाही खायचा, इथं खायचा. हे हा हा आणूया आपण पाहिजे. हे नाही नीट खावा, ठसका लागेल. अरे मला जो पहिला ठसका लागला. गेम आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि पुढचा कुठला गेम हवे तर कमेंट करा.
असं एकदा करून मित्रांसोबत.
पोरं बघा, हा नाही दोन हजार सव्वीस मध्ये फेमस होणार समूह, दोन हजार सव्वीस मध्ये फेमस अंशू, वेदू आणि आराध्य उर्फ आरू.
खाऊ लालू खाऊ.
आणि हा तर ऑलरेडी झाला फेमस, त्यामुळे
लाईक करा,
चला या हे करूया. हे इकडे इकडे या.
रेशमाचे धागे.
हे बाय बाय. हे आपटले आपटले हे आपटले. नाही लागलाय, नाही लागलाय. धर, धर.
एवढं नाही लागलंय.
हा बघ अजून खातोय तो. बोला, ब्लॉग आवडला असेल तर
लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. सांगलीला मट्ट करा.
अरे कडक आपला हॅशटॅग काय?
नाही, आर्यन सांगलीला मट्ट करा.
हॅशटॅग हॅशटॅग बांधिलकी.
आणि कमेंट वाले
हॅशटॅग बांधिलकी.
आणि अजून आपला आपला स्वतःचा हॅशटॅग काय? इकडे
कमेंट मध्ये सांगा कशाला ब्लॉग
लाल चड्डी.
ए लाल चड्डी नको काय.
लागला.
हम्म.
कमेंट मध्ये सांगा आमचा ब्लॉग कसा झाला.
अरे कडक कडक. आपला आपला हॅशटॅग काहीतरी आपला हॅशटॅग हॅशटॅग हा सांगलेवाडी बॉईज हॅशटॅग सांगलेवाडी एकदम सर्वांनी वाढवता.
चांगलेवाडी. सांगली बाई बॉयज.
एक दोन तीन सांगलेवाडी बॉईज.
हॅशटॅग सांगलेवाडी बॉयज.
चला.